नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. बारामतीची सहयोग सोसायटी गहिवरलेली आहे. थरथरत्या पावलाने शरद पवारांनी अजित पवार यांच्या प्रतिमेसमोर हात जोडले, आदरांजली श्रद्धांजली वाहिली. त्यावेळेला सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार, राजेंद्र पवार, श्रीनिवास पवार, विजय पवार हे सगळं पवार कुटुंब तिथं उपस्थित होतं. आणि त्याचबरोबर महत्वाची उपस्थिती अर्थातच बारामतीकरांची. ज्या बारामतीने पवार कुटुंबामध्ये जरी राजकीय मतभेद झाले तरी पवार कुटुंबाप्रती जे प्रेम व्यक्त केलं, लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांना दिल्लीला निवडून दिलं आणि अजित पवार यांना विधानसभेसाठी निवडून दिलं. ते बारामतीकर ते आज प्रसार माध्यमांमध्ये बघत आहेत आणि मड्यावरचं लोणी खार खा खाणारं राजकारण ते अनुभवत आहे. पक्षामध्ये दुही माजली पाहिजे तरच आपल्याला जे हवं तसं करून घेता येईल या इराद्याने भारतीय जनता पार्टीतल्या महाराष्ट्रातील धुरीणांनी तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या सोबत जो काही डाव खेळला आणि ज्या वेळेला अंत्यसंस्कार होत होते त्याच वेळेला विलिनीकरणाची कशी चर्चा सुरू झाली बघा वगैरे असं नॅरेटिव्ह प्रस्थापित केलं आणि ते अर्थातच ते तितक्याच निकराने शरद पवारांनी हाणून पाडलं. आता शरद पवारांनाही राजकारण करायचं आहे, त्यांना निवृत्तीचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. मात्र आता अजित पवार यांच्या अकाली निधनामुळं थोडंसं त्यांना सावधगिरी बाळगावी लागते. ती यासाठी की मुख्यमंत्री devendrafadnvis किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधले पटेल तटकरे ज्यांचा एकत्रीकरणाला पहिल्यापासून विरोध, त्यांनी जसं पक्ष फोडला तसं पवार कुटुंबाचं नातं लक्षात घेऊन ते फोडण्याचा आणि त्याच्यामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न जो चालवलेला आहे तो आधी थांबवला पाहिजेत. यासाठी शरद पवारांनी सकाळी आज एक वक्तव्य केलं की उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांना संधी दिली त्याचा आनंदच आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. आणि दुसरीकडे त्यांनी सांगितलं राजकीय निर्णय घ्यायचा आहे तर आधी त्याआधी आपल्याला परस्परांना धीर देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने ते बारामतीमध्ये आलेले आहेत. कालच दिल्लीला ते गेलेले नाही. आपण तेच विश्लेषण करतोय आणि दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि ऑल नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबावं.
आपल्या प्रतिक्रिया नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. हे बघा, ज्या वेळेला दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार आणि ते सगळे आमदार हे फुटले, सरकार महायुतीच्या सरकारमध्ये सामील झाले, त्यावेळेला जे महाराष्ट्राने पाहिलं तर ते अतिशय वेदनादायक होतं बारामतीकरांचं. म्हणजे बारामतीचा जो मतदार आहे त्यांनी काकांना निवडायचंय, पुतण्यांना निवडायचंय, ते दोन घराणे, आणि मग कितीही नाही म्हटलं तरी पवार घराण्यामध्ये जरा मतभेद झालेले होतेच आणि ते मतभेदाचे काही वारे जे आहेत ते आजही काही प्रमाणात शिल्लक आहे हे देखील नाकारता येत नाही. जसं सुनेत्रा पवार यांना पक्षीय पातळीवर त्यांना सांगण्यात आलं की या अशी गरज आहे की तुम्ही तात्काळ हा शपथविधी घेतला पाहिजे, तो उरकला पाहिजे, काय काय ते त्यांना सांगितलं. राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांच्या मार्फत सांगितलं किंवा तटकरे आणि सुने तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी वेगळ्या पद्धतीने फडणवीसांच्या सांगण्यावरून सांगितलं, जे काय झालं ते झालं. मग आता पुन्हा प्रफुल्ल पटेल म्हटले की मला राष्ट्रीय अध्यक्ष व्हायचं नाहीये आणि जे काही आम्ही घाईघाईमध्ये जो शपथविधी केला तो सुनेत्रा पवार यांनीच आम्हाला सांगितलं की आमच्याकडे तीन दिवसाचा दुखवटा आणि सगळे कार्यक्रम होत असतात, दशक्रिया विधी वगैरे काही होत नसतं, त्यामुळे शपथविधी घ्यायला काय हरकत नाही असं सुनेत्रांनी आम्हाला सांगितलं, असं पटेल यांनी सांगितलेलं. आणि दुसरीकडे काय झालेलं आहे, ज्या वेळेला असं नॅरेटिव्ह प्रस्थापित केलं गेलं सोशल मीडियामध्ये अगदी वाऱ्याच्या वेगापेक्षा जास्त पद्धतीने की सुप्रिया बघा कशा मिरवल्या जातात आहे, कसं शरद पवारांचा डाव आहे, विलिनीकरण करून घेणार, मग राष्ट्रीय अध्यक्षपद घेणार, उपमुख्यमंत्रीपद कोणाला घेणार, सगळे निर्णय घेणार, सगळे राजकीय निर्णय घेणार, आणि मग अजित पवार यांनी जो कष्टाने उभा केलेला आहे राष्ट्रवादी, मग त्याचं काय होणार वगैरे वगैरे ते सगळं केलं गेलं. आता बघा, अजित पवार हयात असताना अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गोटातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावान गोटातून असेल किंवा फडणवीस ब्रिगेडमध्ये असेल, कशा पद्धतीचा विरोध झालेला आहे. आणि मग आता एकदम जे प्रेमाचे जे उमाळे फुटत आहेत आणि ते कसे बिगडी आहेत हे देखील आता समोर येत आहे. म्हणजे जी भावना, मग कसे वैचारिक मतभेद आहेत, ते कसं करतात, आपणच त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे एवढा मोठा, बैलगाडी भरपूर काय वगैरे वगैरे, ते सगळं ते सगळं बोलून झालेलं आहे. पांचजन्य विवेकमध्ये ते लेख येणं वगैरे ते सगळं अगदी स्वयंसेवकांनी जाहीरपणे म्हणजे मीच एका सहस्रबुद्धे नावाच्या ज्येष्ठ व्यक्तीची मुलाखत याच चॅनलवर घेतली, तर त्या चॅनलवर देखील त्यांनी ते की या पापाला फडणवीस क्षमा नाही वगैरे वगैरे असं ते बोललेले. अनेक गोष्टी झालेल्या. आता अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला राष्ट्रवादी फोडण्यात आली, अजित पवार यांची जी काही इच्छा होती मुख्यमंत्री पदाची आणि त्याच्यामध्ये अडसर होत आहे शरद पवारांकडून, मग त्यांचं ते साचत साचत आलेलं जे दुःख आहे व राजकीय दुःख ते लक्षात घेऊन म्हणा किंवा अन्य कोणत्याही कारणाने म्हणा, ते सगळं फूट झाली आणि मग जे काही घडलं ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग बघा दोन्ही पक्ष फोडून कसा सत्तेमध्ये आलो असं मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी आपली कॉलर टाईट करून दाखवली होती आणि अकेला देवेंद्र क्या कर सकता हे दाखवून दिलं होतं. आता राजकारण म्हणून पक्षामध्ये फूट पाडणं, विरोधकांमध्ये फूट पाडणं, पक्ष फोडणं, लोटस ऑपरेशन करणं, एकमेकांचे पाय खेचणं वगैरे हे ठीक आहे, राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे. पण राजकारणामध्ये इतकंही क्षम्य नाही की घराघरामध्ये भांडणं लावायचे आणि ज्या वेळेला अजितदादा पवार यांच्यासारख्या एका जबरदस्त नेत्याची म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतर पुन्हा एकदा ती संधी साधून खोटे नॅरेटिव्ह पसरून करणं की आता कसं आहे, पार्थ, जय आणि सुनेत्रा आणि बाकीचे पवार कुटुंब यांच्यामध्ये कसं करताय आणि मग ते काय करताय, हे जे प्रयत्न आहेत ते बारामतीकरांना आवडलेले नाही. आणि ते जे बारामतीकर सगळे आता या क्षणाला तिथे जमलेले आहेत त्यांच्यामध्ये त्याच भावना आहे. मग आता शरद पवार किती अस्सल राजकारणी आहेत, अंगाला तेल लावलेला पैलवान आहे, त्यांना काय ते वाटेल ते करतात, घर म्हणजे त्यांनी अनेक खंजीर खोपासण्यापासून काय काय उद्योग त्यांच्या अठ्ठावन्न वर्षाच्या काळामध्ये केलेले आहेत ते वगैरे ते सगळं लक्षात घ्या, ती टीका सगळी लक्षात घ्या. दुसरीकडे हे दृश्य जे आज पाहिलेलं आहे की थरथरत्या पावलांनी त्यांचं येणं, ते उडू म्हणजे आणि त्यांनी हात जोडणं आणि मग नंतर तिथं ते भावूक वातावरण होणं, ते वातावरण आणि मग ते वातावरण का तयार झालं, कारण ती किती नाही म्हटलं तरी ती आत्मीयता कधीच संपुष्टात येणार नाही. आणि स्वतः मग अजित पवार यांना त्या आत्मीयतेबद्दल चांगलं भान होतं. बारा डिसेंबरला ते न चुकता शरद पवारांना शुभेच्छा द्यायचे आणि माझ्या मागे माझा काका हे जाहीरपणे सांगायचे. आणि अगदी राष्ट्रवादीचा ज्या वेळेला वर्धापन दिन साजरे झाले त्याही वेळेला त्यांनी सांगितलं की मी साहेबांमुळं कसं आहे वगैरे, ते त्यांनी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे त्या बाबतीमध्ये. पण आता ती कृतज्ञता लक्षात न घेता त्यांच्या ते हयात नसताना त्यांच्या कुटुंबाला त्या अर्थाने कृतज्ञपणा करायला लावायचा, भाग पाडायचं आणि ती राजकीय दहशत माजवायची, हा उद्योग काही आवडलेला नाही. मग शरद पवारांनी अनेक गोष्टीचं त्यांनी जे ठरवलेलं आहे की शरद पवार आहेत, जसं आता आपण अलीकडेच या चॅनलवर एक मुलाखत प्रसारित केलेली आहे शेषराव चव्हाण यांची, त्यांनी सांगितले की आता पवार हे पॉलिटिकल लीडर किंवा लीडर नाही, आता ते स्टेट्समन झालेले आहेत. मग ज्या वेळेला अजित पवार यांनी विनंती केली होती की आता तुम्ही निवृत्त व्हा, मग आता त्यांनी तो निर्णय आता हे तो जवळपास घेतलेला होता आणि आहे देखील की आता राज्यसभेची मुदत एप्रिल पर्यंत आहे, त्याच्यानंतर ते निवृत्त होतील आणि मग जर एकत्र यायचंय तुम्हाला तर मग त्याचं कसं आहे, राजकीय एक प्रक्रिया आहे ती पूर्ण केली पाहिजे. मग राज्यातलं जे भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आहे, मुख्यमंत्री devendrafadnvis यांना काय सांगायचं आहे, देशामधलं राष्ट्रीय स्तरावरचं पंतप्रधान narendramodi आणि amitshah यांना काय सांगायचं आहे, गरज तर खरं महाराष्ट्रापेक्षा त्यांना जास्त आहे मोदी शहांना, कारण की नऊ खासदार मिळतील, आठ प्लस एक हे हे त्यांना पाहिजे. आणि मग तसं असताना महाराष्ट्रामध्ये जे काही आपण करतोय आणि जेव्हा आपणच म्हटलो होतो, जाहीरपणे म्हटलं होतं की आता कुबड्यांची गरज नाही वगैरे वगैरे, ते सगळं ते लक्षात घेऊन जे काही राजकारण केलं जात आहे ते ते राजकारण म्हणून तिथपर्यंत ठीक होतं, पण पवार कुटुंबामध्ये हे टाकणं हे चुकीचं आहे. मग अजित पवार यांच्या म्हणजे ते कसं ईडी ग्रस्त होऊन सगळे नेते गेले वगैरे याच्यावर पण खूप बोलून झालेलं आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून अनेक प्रकारची टीका झालेली. मग आता त्या नेत्यांना एवढं अभय मिळालेलं आहे भारतीय जनता पार्टीकडून, ते एकदम सत्ता सोडतील का वगैरे काय, याच्यावर सगळे तर्क वितर्क सध्या हे केले जात आहेत. दुसरं एक लक्षात घ्या, ज्या वेळेला शरद पवार असं आज सकाळी म्हणाले की राजकीय निर्णय नंतर, तर त्यांना ते सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही याचिका आहे त्याच्या निकालाची ते वाट बघत आहे. कारण की घड्याळ हे चिन्ह तुम्ही डिस्क्लेमर द्यायचं आहे की हे निकालाच्या अधीन आहे वगैरे, हे सगळे मुद्दे आलेले आहेत समोर ठेवून, आणि त्याच्यानंतर काय, मग हे सगळं माहीत असताना, हे सगळं चालू असताना आता बातम्या काय सोडल्या जात आहेत की सुनेत्रा पवार आता मोदी शहांना भेटणार, मग भेटणारच त्या, आता त्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत, त्या भेटणारच आहेत. पण त्या भेटण्यापूर्वीच शरद पवारांनी एक निरोप पाठवलेला आहे, तो निरोप काय आहे, जो गौतम अदानींच्या मार्फत काय पाठवलेला निरोप आहे किंवा काय त्यांची राजकीय पुनर्मांडणी कशा पद्धतीची आहे, हे आता येणारा काळच सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.